ही म्हैस पंडित डेअरी फार्मवरून खरेदी केलेली आहे. काय ही म्हशीची रचना बघितली, सगळं बघितलं तर आत्ता आपल्या गोट्यामध्ये टॉप 1ची म्हैस ही जवळपास माझ्या आत्ता 12 पारड्या आहेत नाही का, बघितलं 12 पारड्या आहे. ही सगळ्यात बघा पारडी ही जवळपास आहे ना 16 महिन्याची पारडी. तर ह्या म्हशीने इथं कमीत कमी 17 लिटरपर्यंत ही म्हैस 2 टायमाला दूध देते. आपण एक पंडित dairy_farm म्हणून आहे, मी 2 वेळा पंडितवाल्यांकडे गेलो, आम्हाला चांगला माणूस वाटला. मी स्वतः 2 गाड्या भरल्या, माझ्या मित्रांनी 2 भरल्या. कशी ह्या म्हशीचं बॉडी स्ट्रक्चर खालचं बघायचं, जेव्हा कासं गेलं ना चारही सडांमध्ये एक सारखं अंतर आहे. आपला जवळचा माणूस कधी फसवीत नसतो, हे तर नक्कीच आहे. मग जवळच्या माणसाकडून जेव्हा अनुभव येतो, पहिल्या गाडीत आणल्या 12, त्याच्यानंतर आपण 14 म्हशी आणल्या, एकूण त्यांच्याकडून 26 म्हशी आपण घेतल्या. उतरायचं ना तर आपलं मार्केट स्वतःच तयार करायचं, ह्या दृष्टीने आम्ही इतके दिवस थांबलो होतो. मग आपल्याला वाटलं ते म्हशी खोट्या लागल्या नाही, दूध निघाली, आणि त्यात गुंतवणूक करायची हे निश्चय पक्का डोक्यात होता.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हैस पालन आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर म्हैस पालन करत असताना आपल्याला कोणकोणत्या अडचणी येतात आणि त्या अडचणींना आपल्याला कशा पद्धतीनं सामोरं जायचंय, अशा आणि अशा वेगवेगळ्या गोष्टींवरती आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या कृषी गुरुजी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर निश्चित आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मात्र जरूर लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, मी आज आलेलो आहे एका शेतकऱ्यांकडे. पहिल्यांदा त्यांची आपण ओळख करून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव आणि संपूर्ण पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव तेजस राजेंद्र शिंदे, राहणार विठ्ठलवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तुमचं शिक्षण किती झालंय?
ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं.
तर शिंदे साहेब, पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की मग हे जे म्हैस पालन आहे तुमचं, हे आता सध्याला तुमच्या गोठ्यामध्ये किती जनावरे आहेत?
आपल्या गोट्यामध्ये आत्ता सध्याला एकदम 40 म्हशी मोठ्यांल्या आणि एक हेला, आणि ज्या त्याच्यापासून उत्पन्न घेतलं आपण अशा पारड्या धरून, त्या पारड्या आपल्याकडून 8 तयार केल्यात रेड्या. काय अशा एकूण 49 जनावर आपल्याकडे आत्ता आहे.
बर. आणि मग सध्याला तुमचं दूध किती जात आहे?
आत्ता आपलं दूध 250 लिटर जातोय दोन्ही टायमाचं मिळून.
250 लिटर.
हां,
बर. आणि सगळ्यात आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मग आता हे जे तुमचं म्हैस पालन आहे, ह्या म्हैस पालनाची सुरुवात कशी केली तुम्ही?
सुरुवात अशी केली की 2015-16 असताना घरच्यांची शिक्षणात कमी असल्यामुळे घरची मानाची याला म्हशी करून द्यायच्या.
हां हां हां.
तर दहावीला असताना एक गोट्याचं पाया खांदला. नंतर असं बघितलं की घरच्यांना वाटलं हा पोरगा काय सांभाळणार नको, आपण एवढी मोठी गुंतवणूक करायची आणि कुठंतरी लॉस जायचं. म्हणून त्यावेळी घरच्यांनी घेतलेली 2 पावलं मागं, मग जरा मार्केट फिरलो, व्यवसाय बाकीचे बघितले, घरचे बघितले, परत या पैशात गुंतवणूक, या धंद्यात गुंतवणूक करायची हे निश्चय पक्का डोक्यात होता आणि ह्या धंद्यात पैसे गुंतवणूक करायचं ठरवलं आणि या धंद्यात उतरलो.
बर, आणि सगळ्यात आता महत्वाचा प्रश्न असा की मग हे जे तुमच्या म्हशी आहेत ते तुम्ही कुठून खरेदी केलेले आहेत?
आपण ह्या म्हशी हरियाणावरून खरेदी केलेल्या आहे, मुर्रा कर्नालमधून एक पंडित dairy_farm म्हणून आहे सनी, असंच यूट्यूबवर मी बघितलं आणि थोडंसं माहिती घेतली, चौकशी केली, सनी पंडित यांना फोन केला. फोन केल्यानंतर समोरच्या माणसावर विश्वास कसं ठेवायचं, तर त्यांच्याकडून आपण म्हशी खरेदी करण्यासाठी हरियाणावरून केल्या.
आणि मग कसा व्यवहार वगैरे चांगले का? तुमची सोय कशी केली त्यांनी?
व्यवहार कसं, तिथे गेल्यानंतर पहिला आम्ही दोन अनुभवी माणसं नेली. त्या अनुभवी माणसांना म्हणजे ज्यांच्या म्हणजे जी 15-15 वर्षे, 10-10 वर्षे त्यांचं म्हणजे एक पिढी अख्खी त्या धंद्यात आहे, हरियाणावरला जातात आणतात, असे नाना गावारे आणि बिटू दोरगे ह्या दोन माणसांच्या सोबत मी हरियाणावर घेऊन गेलो. ती माणसं चॉईसला नेली, त्या माणसांनी त्या म्हशी बघितल्या, तिथं व्यवहार सनी संघ केला आम्ही, आम्हाला व्यवस्थित वाटलं. पहिली गाडी एकदम व्यवस्थित, एकदम आपल्याला वाटलं ते म्हशी खोट्या लागल्या नाही, दूध निघाली. परत मग आम्ही 6 महिन्यानंतर त्यांच्याकडे अजून दुसरी गाडी बसली, एकदम व्यवहार चांगला आहे, सगळं चांगलं आहे गोष्टी.
म्हणजे एकूण किती म्हशी आणलेत तुम्ही तिथून
आपण त्यांच्याकडून एकूण पहिल्या गाडीत आणल्या 12, त्याच्यानंतर आपण 14 म्हशी आणल्या, एकूण त्यांच्याकडून 26 म्हशी आपण घेतल्यात.
केलेले आहेत?
हां
तर मला आणखीन असा प्रश्न विचारायचा आहे की मग आता बघा की म्हैस खरेदी करताना आपण लाईव्ह मिल्किंग करतो, मग तुम्ही तसं केलं का तिथं मिल्किंग, किंवा किती टाइम केलं मिल्किंग?
हां, आपण तिथं 2 ते 3 वेळा मिल्किंग केलं आणि काही म्हैस जर चिकात असेल तर आपण आपल्याला कळतं काय, आणि मग ती म्हैस दूध देणार आहे का नाही आपण ते एक अंदाज लावायचा असतो.
बर.
चिकातली म्हैस काय आपण म्हणायचो की 2 दिवसापूर्वी म्हैस येली आणि लगेच दूध एवढं, पण त्या चिकावरून आपल्याला एक अंदाज कळतो त्या म्हशीच्या ठेपावरून, त्या एक अशा. आणि त्या म्हशीची मिल्किंग केल्या ज्या 7-8 म्हशी तर आपण मिल्किंग करून घेतो, ज्या 8-8, 9 दिवस झाल्यात त्या प्लस 8 प्लस म्हशी असतात, 7 प्लस असतात. ती सांगताना सनी सांगतो की ही म्हैस 6 लिटर दूध देईन, 12 लिटर देईन, ते म्हैस आपल्या इकडं 14 प्लस 15 प्लस दूध देतील 2 टायमाला.
बर बर, म्हणजे जी तुम्हाला तिथं लाईव्ह मिल्किंग करून दाखवल्याप्रमाणे इथं देखील दूध दिलेलं आहे.
हा, त्याच्यापेक्षा जास्त पण कमी नाही सनी पंडितच्या डेअरीवरून दिलेल्या म्हशींपैकी.
बर बर बर. याच्या पुढचा आणखीन असा प्रश्न आहे की मग हे जे तुमचं म्हैस पालन आहे हे तुम्ही म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा दिनक्रम कसा आहे, कसं नियोजन राहतं आपलं?
आमच्याकडे 3 माणसं आहे गडी, काय आमच्यात आम्ही दोघ जण भाऊ आहे काय.
बर. हा.
तर माझं काम असतं सकाळी 3 वाजता उठायचं, गाड्यांना उठवायचं, गाड्यांसोबत मशीनना खायला घालच तोपर्यंत. मी 3 वाजता गडी आले तर पहिलं शेण गोबर हे करणार, त्याच्यानंतर सगळ्या म्हशी हे करणार, गावान बिवान पाणी सोडून देणार, आणि त्यानंतर मशीनचं चालू होतं खाणं, मग खाणं टाकणार तोपर्यंत गडी परत पार म्हशी एकदम रिलॅक्स होतो. म्हशीला बसायचे 4:30ला धाराला बसायला लागतं, 4:30 ते 6 धारा चालतात. आपलं दूध पुण्या मार्केटला जाते सध्या तरी. स्वतःचं मार्केट म्हणजे आम्ही एवढे दिवस तेच केलं की अभ्यास केला मार्केटचा, म्हणजे आम्हाला हा धंदा सेट करायचा होता. पहिला ह्याच्यातले बारके माहीत नव्हते काय, थोडंसं अनुभव कमी, पूर्ण अनुभव घेतलाय. आता आम्हाला कळतं की म्हैस किती दिवस दूध देणार आहे, काय करणार आहे, काय आजारी पडल्यावर काय करायचे, आम्ही स्वतः करू शकतो. आणि जेव्हा मार्केटमध्ये उतरायचं होतं आम्हाला प्रॉडक्ट आमच्या जवळ नव्हतं, आमच्याकडे फक्त दूध होतं, आमच्याकडे बाकीचं प्रोडक्ट नव्हतं.
बर
मग आम्ही ठरवलं थोडे दिवस थांबायचं, आम्ही एक वर्ष थांबलो. पण आता आम्ही जेव्हा मार्केटमध्ये थोड्याच दिवसात म्हणजे पुढील महिन्यामध्ये आम्ही शिक्रापूर सारखं मोठं शहर होतंय त्या ठिकाणी मार्केटमध्ये येतोय, तर आम्ही आमचे 5 प्रॉडक्ट घेऊन येतोय, म्हणजे एकदम क्वालिटी. जेव्हा उतरायचं ना तर आपलं मार्केट स्वतःच तयार करायचं, ह्या दृष्टीने आम्ही इतके दिवस थांबलो होतो आणि थोड्याच दिवसात आम्ही ह्या मार्केटमध्ये येत आहे.
बरं बरं, कोणकोणतं तुम्ही मार्केटमध्ये कोणकोणते प्रोडक्ट आणणार आहेत तुम्ही?
आम्ही सध्या तरी आत्ता पहिल्यांदा स्टार्टिंगमध्ये ना जे पनीरमध्ये बेसळ होती ना, त्या बेसळ बघता करता आम्ही पहिल्यांदा पनीर, एक खवा, पेढा आणि लस्सी आणि स्वतःचं दूध, हे क्वालिटी म्हणजे आत्तापर्यंत जे मार्केटमध्ये बघताय थोडंसं वेगळं. आम्ही आत्ता सध्या जरी डेअरीला फॅट लावली तर 8-1 लावतोय. जर कस्टमरला 8-1 फॅटीचं दूध भेटलं तर कस्टमर आमच्याकडे जुळून ही 100% आम्हाला खात्री, म्हणून आम्ही त्या ताकदीने उतरणार मार्केटमध्ये स्वतःचा प्रॉडक्ट एकदम योग्य शेअर घेऊन.
आता एखाद्या शेतकऱ्याला जर स्वतःच जर एक सुरू करायचं असेल म्हैस पालन, तर तुम्ही त्याला काय संदेश द्याल की कशा पद्धतीने करायला पाहिजे?
हां, आता खरं तर एखाद्या शेतकऱ्याला म्हणजे नवीन पिढीला जर तयार करायचं असेल तर काय होतंय, आजकाल यूट्यूबवर बघतात, दोन सांगणारी माणसं असतात माईकवर, ते सांगणार असं करा तसं करा, ते म्हणणार आम्ही म्हैस खरेदी करून देतो, हे करून देतो, ते स्वतः त्या म्हशी आणणार, त्यांना काही नॉलेज नसतं. म्हणजे कोणताही माणूस असला तरी त्याचं पक्क नॉलेज नसतं. त्याच्यासाठी मी काय म्हणणार, जर आपल्या जवळची आपल्या परिसरातली माणसं जी 15-15 20-20 वर्ष झाले त्यांच्याकडे गोटे अनुभवी, जे हरियाणावरून म्हशी घेतात आणतात, अशी माणसं त्यांच्याकडे थोडंसं त्यांच्या मार्गदर्शनाखाली फिरायचं, थोडा अनुभव घ्यायचा त्यांच्या बोलण्यातून. आपला जवळचा माणूस कधी फसवीत नसतो हे तर नक्कीच आहे. मग जवळच्या माणसाकडून जेव्हा अनुभव येतो ते दुसरी कोणाकडून येत नाही. त्याच्यामुळं उतरताना पहिल्यांदा जवळच्या माणसासोबत उतरायचं, म्हणजे त्याचं स्वतःचं प्रोडक्ट आहे, म्हणजे स्वतःच्या म्हशी आहे, तो स्वतः काम करतोय, त्यांनी स्वतः अनुभवलंय काय त्या माणसामुळे.
बर
जो जर असं सांगण्यावरून तुम्ही एखाद्याच्या नाही का जास्त जायचं नसतं, धंद्यात उतरायचं तर स्वतःच्या जवळच्या माणसासमोर उतरायचं. परत हरियाणामध्ये गेल्यानंतर आपण म्हशी स्वतः खरेदी केल्या पाहिजे, दुसऱ्या कोणी इथून व्यापाऱ्याकडून का नाही घेतल्या पाहिजे, हे एक सांगतो. कारण जेव्हा मी आमच्या मोठ्या माणसासोबत गेलो, नाना असन, बिटू दोरगे असन, नाना गावारे, त्यांनी बारकावे का सांगितले, काही बारकावे असतात की काही म्हैस कच्ची आलेली असती, 8 महिन्याची आलेली असती, 8.5 महिन्याची आलेली असती, ती म्हैस महिन्यानंतर तिथं 12-15 लिटरवर गेलेली असती.
बर
नवीन पोरगा काय करणार, अनुभव नाही, काय चाणक्ष आहे, त्या चाणक्याने ओळखायला लागतं की ही म्हैस कच्ची आलेली, हिचा बच्चा हाच आहे का नाही. ह्या बारीक गोष्टी तिथून सांभाळून त्या गोष्टीपर्यंत जर उतरायचं असेल तर एक एवढी बारकाई तपासून उतरायला लागेल धंद्यामध्ये, नाहीतर शेवटी धंदा आहे, जितना पैसा उतना माती में जा सकता है.
बरोबर. बरोबर आहे. हां, बरोबर आहे.
काही वेळेस मग असंच आम्हाला पण मग तिकडं पण जेवढी सगळी देणारीची, म्हणजे आपण इकडं कसं आमच्या क्षेत्रात ऊस आहे, प्रत्येक जण शेतकरी ऊस आहे, पण चांगला कोण पिकवतो, चांगला कोण विकतो हे बघण्याचं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
मग त्या ठिकाणी आपल्याला मग आम्हाला अनुभवलं, आम्ही दोन वेळा पंडितवाल्यांकडे गेलो, आम्हाला चांगला माणूस वाटला, मी स्वतः 2 गाड्या भरल्या, माझ्या मित्रांनी 2 भरल्या, काय आम्हाला कुठं अडचण आली नाही, आम्हाला त्यातून फायदा झाला, कुठं नुकसान झालं नाही. मग मी एक सांगेन की बेस्ट ऑप्शन बाबा आपल्या तरुण पिढ्यांना तिथं तुम्ही एकदा अनुभवून बघा, पंडितवाला, पंडित dairy_farm जाऊन बघा, चांगल्या म्हशी त्या क्वालिटीच्या येतात, तुम्ही एक ते एक तुम्हाला बेस्ट ऑप्शन राहील हरियाणामध्ये. बाकीचं तपासण्यापेक्षा एक माझ्या अनुभवानुसार ते एक बेस्ट ऑप्शन आहे. ही म्हैस पंडित डेअरी फार्मवरून खरेदी केलेली आहे. काय ही म्हशीची रचना बघितली, सगळं बघितलं, तर आत्ता आपल्या गोट्यामध्ये टॉप 1ची म्हैस ही काय टॉप 3 मध्ये ही म्हैस मूर्ती.
हां, हां.
तर ह्या म्हशीला एकूण दूध आपण तिथं पिळलं होतं 14 लिटर, पण इथं या म्हशीने आल्यानंतर जी खाण्याची पद्धत त्या साईड सारखी आपण ठेवली आणि एकदम नाही का तिला भुसाचा काढ सगळं म्हणजे हरियाणाची जी ट्रीटमेंट भेटते खाण्यात ती दिली. तर ह्या म्हशीने इथं कमीत कमी 17 लिटरपर्यंत ही म्हैस 2 टायमाला दूध देते आपल्याकडं आणि एकदम एक सारखी चालली. जवळपास आता ही 4 महिन्याचा गाभ येईल काय, आणि जवळपास अजून पण तिला दूध 5.5 लिटर एका टायमाला आहे, म्हणजे जवळपास 11 लिटर दूध म्हैस अजून पण देते. म्हशीची पगडी बघा, आणि ही म्हैस आपण त्या टायमाला खरेदी केली होती जाग्यावर 1,35,000 रुपयाला. एक नंबरची म्हैस आहे, म्हशीला काहीच अडचण नाही. अशा पद्धतीच्या म्हशी घेतल्या तर ह्या म्हशींना बाकडांना पण पैसे होतं. जवळपास आत्ता ही बाकडं एकाला निघली तर 1,10,000 ते 1,15,000 पर्यंत बाकडत आहे, म्हणजे आपली एकूण बेरीज एकदम ओके होईल. त्याच्यामुळे कुठंही लॉस न जाता आपण बाकड द्यायची म्हणलं तरी पैसे आणि ठुली तरी ही वस्तू सोन्याची, त्याच्यामुळे कुठंच अडचण यायची नाही. अशा वस्तू या आपण हरियाणामधून गेलं तर अशाच वस्तू खरेदी केल्या पाहिजे.
तर शिंदे साहेब मला सांगा, ही म्हैस तुम्ही कुठून आणि किती किमतीला घेतली आणि दुधाची क्षमता काय आहे हिची?
आपण ही म्हैस पंडित डेअरी फार्मवरून घेतलेली आहे.
हां, हां.
काय म्हैस दिसताना थोडीशी बघा कशी, ह्या म्हशीचं बॉडी स्ट्रक्चर खालचं बघायचं, जेव्हा कासं गेलं ना चारही सडांमध्ये एक सारखं अंतर आहे, एकदम लेवल टू फेस टू लांब सड एकदम मापात. आणि ह्या म्हशीला एकदम 19 लिटर दूध आहे आत्ता सध्या नाही का. म्हशीचं चेहरापट्टी बघा कशी आहे, एकदम फ्रेश म्हैस आहे. आमच्या गोट्यात जेव्हा ही म्हैस आली तर ही गाडीतून आल्यानंतर हिला टोचाय पण नाही लागलं नाही का. एवढी एकदम म्हैस दिसताना बारीक दिसत असली तरी पण त्या म्हशीला दूध आहे. खालचा ठेपा तिला जर चालताना तुम्ही बघितलं तर एकदम व्यवस्थित. आत्ता तरी दूध मिल्किंग झालेलं आहे, अजून मिल्क त्याच्यात तयार व्हायचं टाईम आहे, पण तरी म्हशीला ठेपा बघा तुम्ही कशा पद्धतीचा आहे.
बरं बरं.
अशा ही म्हैस आपण त्या ठिकाणून 1,25,000 रुपयाला घेतली होती आणि आपल्याला येण्यासाठी 6,000 रुपये खर्च झाला होता.
कुठून आणि किती किमतीला घेतली तुम्ही? बर.
बरं, असं एकूण ही म्हैस आपल्याला 1,32,000 पोच झालती ही म्हैस.
तर मला सांगा, ह्या पाड्या तुम्ही कशा तयार केलेत? कारण का भरपूर तुमच्या गोट्यामध्ये पाड्या दिसतात मला.
कारण ह्या व्यवसायामध्ये बघायला गेलं तर मुख्य इन्कम हाच आहे पारडी.
हम्म, हम्म,
कारण एकंदरीत आपण सगळीकडे बघितलं तर गोट्यांवर पारड्या दिसत नाही, काही नाही. तर पारडी जगली तर म्हैस पण दूध जास्त देते आणि ते पारडीचं आपल्याला पुढच्या 2 वर्षात एक म्हैस तयार होणार आहे. म्हणजे आपलं एक जवळपास माझ्या आत्ता 12 पारड्या आहेत नाही का, बघितलं 12 पारड्या आहे.
हम्म, हम्म, हम्म,
ही सगळ्यात बघा पारडी ही जवळपास आहे ना 16 महिन्याची पारडी. एक ही 2.5 वर्षामध्ये हे पारडी आपल्याला म्हैस म्हणून पहिले आता तयार असेल. मग जर हे पैसे वाचवायचं असेल आपल्याला, नाही गुंतवणूक कमी करायची असेल तर ही पारडी वाचवणं खूप गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
मी असा गोठा बांधला होता आणखी. गोठा बांधल्यामुळं ओपन मग म्हशी घ्यायचं ठरवलं आणि मग पहिल्या हप्त्यात 12 म्हशींना भांडवल दिलं आणि मग परत अशा 12-12च्या 3 टप्पं आणलं, म्हणजे 36 म्हशी तयार केल्या.
पोरं जर बाहेर गेली तर लक्ष द्यायला लागतं. पोरं येस्तोवर गड्यांकडं यांच्याकडं लक्ष द्यायला लागतं, करून घ्यायला लागतं काम त्यांच्याकडून, व्यवस्थित दूध वगैरे काढून घ्यायला लागतं.
एकूण बघितलं तर स्टार्टअपला आपण थोडंसं धंद्यातलं माहीत नसतं किती सरासरी दूध निघतंय काय निघतंय. तरी आम्ही सरासरी नाही का 5 महिन्याचं ॲव्हरेज काढलं पहिल्या 24 मशीनमध्ये, तर आम्हाला सरासरी 180 लिटरचं ॲव्हरेज निघलं. मग थोडंसं आम्हाला कमी वाटत होतं. मग जास्त गुंतवणूक जेवढा म्हणजे खर्च जास्त इन्कम कमी, म्हणजे नाही का इन्कम कमी वाटत होता. त्यानंतर जास्त आम्ही परत गुंतवणूक केली, जवळपास 45 लाखाची गुंतवणूक केली. त्यानंतर सरासरी 250 लिटर महिन्या दिवसाला दूध दिली. तर असा हिशोब करता करता आम्हाला 5 महिन्याला 7,10,000 रुपयाचा निव्वळ नफा झाला. काय जवळपास आमचं दूध 21 लाख रुपये 88 हजाराचं दूध गेलं. काय अशा स्वरूपात निव्वळ नफा 7 लाख रुपये झाला ह्या धंद्यामध्ये.